करू द्या, मला ड्रग मुक्त महाराष्ट्र करायचा आहे.
पण याच ड्रग्जवर बुलडोजर बाबा.
कारण कारण ही जी काय तरुण पिढी आहे, तरुण पिढी ही आम्हाला पण मुलांसारखीच आहे. त्यामुळे त्यांच्या पालकांची जी काय भावना आहे, त्यांच्या पाव पालकांची मानसिक स्थिती जी आहे, त्याचा विचार करून ही तरुण पिढी नशेच्या आहारी जाता कामा नये. हे भारताचं भविष्य आहे, त्यामुळे त्यांचं जीवन उद्ध्वस्त होऊ नये म्हणून आम्ही ड्रगवर, विकणाऱ्यांवर, ठेवणाऱ्यांवर, अगदी सप्लायर पासून पेडलर पर्यंत सगळ्यांवर कठोर कारवाई करणार, त्यांना जेलमध्ये टाकणार, त्यांना जामीन मिळणार नाही अशा प्रकारचा कठोर कायदा कायद्याने त्यांना आतमध्ये घालणार. आणि हे सगळे त्यांची पाळंमुळं जी आहेत ही जी खोलवर रुजलेली आहे ती उकडून टाकणार. आणि त्यांचे अड्डे जे त्यांचे जे ड्रगचे अड्डे आहेत, हे ड्रगचे अड्डे देखील बुलडोजर तुम्ही म्हणताय ना, बुलडोजर, जेसीबी, पोकलेन यांनी उकडून टाकणार.
येस. हा, बुलडोजर.
सरनाईक साहेब.
आडवा
नाही नाही सर, मराठी होऊ द्या.
ऐका, बिलकुल.
हा हा.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.